नमस्कार श्रोते हो, मी PRASHANT KENI KRIDAVISHWA या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. भारतानं न्यूझीलंडचा चार गडी राखून पराभव करत रविवारी चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेच्या विजेतेपदाला तिसऱ्यांदा गवसणी घातली. या यशाबाबत मुंबईचे माजी रणजीपटू आणि प्रशिक्षक SULAKSHAN KULKARNI यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. मी कुलकर्णी सर तुमचं क्रीडाविश्वच्या व्यासपीठावर स्वागत करतो. नमस्कार कुलकर्णी सर.
नमस्कार.
चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेच्या विजेतेपदावर भारतानं नाव कोरलं, कसं विश्लेषण कराल?
सर्वप्रथम भारतीय संघाचं खूप खूप अभिनंदन. तिसऱ्यांदा चॅम्पियन्स ट्रॉफी बारा वर्षानंतर जिंकली आहे. खूप वर्षानंतर आपण जिंकलो, त्यामुळे ह्याचं महत्त्व कळतं की चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकण्यासाठी किती मेहनत करावी लागते. नुकताच आपण टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकलो होतो, त्यामुळे त्याचं पण महत्त्व खूप आहे. आणि एक सहा महिन्यामध्ये हा दुसरा मिनी विश्वचषक म्हणतात त्याला, तर असा आपण जिंकण्याचा हे खूपच आनंद आहे. आणि भारतीय संघ खूपच चांगला खेळून ही ट्रॉफी आपण जिंकू असा आत्मविश्वास होता, अशा पद्धतीने ती टीम जिंकलेली आहे.
कुलकर्णी सर, कर्णधार रोहित शर्मा आणि विराट कोहली म्हणजेच रोको ची ही किमया असं म्हणता येईल का आपल्याला भारताच्या यशाचं बाबत?
खरं म्हणतोयस तू, कारण त्या दोघांचा प्रेझेन्स पण खूप फरक पडतो, त्या टीममध्ये असण्याचा खूपच फरक पडतो. आणि त्याला आपण म्हणतो की when it matter the most, जेव्हा गरज असते त्यावेळेला दोघांपैकी एक कोण ना कोण खेळून जातोच. तुम्ही जस्ट आता वर्ल्ड कप बघितला असेल, टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये सेमीफायनलमध्ये ऑस्ट्रेलिया अगेन्स्ट रोहित शर्माने एक ब्रिलियंट इनिंग खेळला होता आणि फायनलला विराट कोहलीचा तोपर्यंत रन्सच झाले नव्हते आणि नेमका फायनलला त्यांनी सेव्हन्टी फाय करून मॅच जिंकून दिली होती.
बरोबर.
म्हणजे हे लोक बिग स्टेजचे प्लेअर आहेत आणि हे म्हणून रोकोचं जे तू म्हणतोयस, रोकोचा इफेक्ट डेफिनेटली होता.
मोठ्या व्यासपीठावर कसं खेळतात हे रोहित आणि विराट यांच्याकडून शिकावं असं म्हणतात.
येस
पण आपण गोलंदाजीच्या माऱ्याकडे भारताच्या वळूया. जसप्रीत बुमरा जो भारताच्या वेगवान गोलंदाजीचा आधारस्तंभ म्हणतो तो नव्हता आणि मोहम्मद शमी या एकट्याच्या खांद्यावर वेगवान माऱ्याची धुरा होती. याशिवाय आपण बघितलं तर आपल्याकडे चार फिरकी गोलंदाज होते, अक्षर पटेल, कुलदीप यादव, वरुण चक्रवर्ती आणि रवींद्र जडेजा. या एकंदर फिरकी चौकडी आणि एक वेगवान गोलंदाज, कसं वर्णन कराल भारताच्या गोलंदाजीचं?
प्रशांत, मी तुला सांगू, कदाचित भारतीय संघाने असा प्लॅन केला असावा की जसप्रीत बुमराह आपल्याकडे नाही आहे आणि आपण दुबईलाच सगळ्या मॅचेस खेळतोय, त्यामुळे आपल्याकडे तेच गोलंदाजी आणि ती विकेट.
हम्म
आपण जर बघितलं असेल की शारजा, दुबई ह्या साईडला विकेट स्लो असतात आणि त्या स्लो विकेटचा फायदा कसा करून घ्यायचा ही टॅक्टिक्स आणि स्ट्रॅटेजीचा भाग आहे.
बरोबर.
त्यामुळे फास्ट बॉलरचा रोल संपूर्ण टुर्नामेंटमध्ये एवढा झाला नाही, म्हणूनच चार स्पिनर खेळले. ते चार स्पिनर खेळल्यामुळे विकेट जी बनवली गेली ती पण आपल्या स्पिनरला फेवर होईल अशी विकेट बनवली गेली आणि त्यामुळे जिंकण्याला खूप मोठा आपल्याला हातभार लागला.
हम्म.
श्रेयस अय्यर, आपण बघतोय की मागच्या वर्षभरामध्ये त्याने रणजीमध्ये पण आपलं नाणं खणखणीत असल्याचं सिद्ध केलं आणि या स्पर्धेमध्ये सुद्धा म्हणजे चॅम्पियन्स करंडक स्पर्धेमध्ये तो आता बी सी सी आयचा जो वार्षिक करार असतो त्याच्यावर दावेदारी मजबूत करतोय.
नक्कीच आपल्या मेहनतीने, आपल्या सातत्यपूर्ण परफॉर्मन्सनी तो आपली दावेदारी मजबूत करतोय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकदा तो मला कमबॅक करताना ना सगळ्या मॅचेस खेळावं लागतात.
हम्म.
श्रेयसचं जर म्हणशील तर श्रेयस रणजी ट्रॉफी खेळत होता, तिथेही दोनशे केले त्यांनी. मुश्ताक अली खेळत होता, तिथेही परफॉर्मन्स करत होता आणि मग कमबॅक केलं इंडियन टीममध्ये.
हम्म.
मागच्याच वर्षी जी आपली वन डे झाली होती त्या वन डेमध्ये सुद्धा वन डे वर्ल्ड कपमध्ये श्रेयस अय्यरचा ब्रिलियंट परफॉर्मन्स होता आणि तो लक्षात घेऊन काही लोकांनी डोमेस्टिकमध्ये खूप चांगले परफॉर्मन्स केले होते, जसं करुण नायरने परफॉर्मन्स केला होता, त्याचे दावेदारी होती, पण त्यांनी न करता श्रेयस अय्यरवर विश्वास ठेवला, कारण त्यांना माहिती होतं की Shreyas Iyer is a big match player.
बरोबर. हम्म.
कालच्या मॅचमध्ये पण तू बघशील चेस करताना श्रेयसने जी महत्त्वपूर्ण खेळी केली अठ्ठेचाळीस धावांची, ती खेळी त्या संघाला जिंकण्यासाठीची अतिशय एक्सपिरियन्स खेळी होती आणि म्हणूनच श्रेयसचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे या स्पर्धेतला हायेस्ट रन गेटर भारतातर्फे श्रेयस अय्यर आहे, दोनशे त्रेचाळीस रन केलेत.
हम्म. हम्म.
याच्यावरून अधोरेखित होतं की त्याचं महत्त्व किती आहे. त्यामुळे त्याचं कॉन्ट्रॅक्ट आणि हे सगळे म्हणजे बाय प्रॉडक्ट आहेत, मग नंतर येणारच आहे, पण श्रेयसचं टीममधलं कॉन्ट्रीब्युशन, एक्सपिरियन्स हा खूप महत्त्वाचा ठरला.
हम्म. सुलक्षण सर, तुम्ही माजी यष्टीरक्षक फलंदाज. माझा पुढचा प्रश्न हा त्याच संदर्भात आहे की भारताकडे दोन यष्टीरक्षक फलंदाज होते, एक होता के एल राहुल आणि दुसरा होता ऋषभ पंत. आपण एकंदर संपूर्ण चॅम्पियन्स करंडक स्पर्धेमध्ये आपण के एल राहुलला प्राधान्य दिलं, त्याच्या कामगिरीचं कशा रीतीने तुम्ही हे कराल की हा निर्णय खरंच बरोबर होता का?
प्रशांत, मी असं सांगतो, हा अगदी निर्णय योग्य होता. के एल राहुलचं तू बघशील, he is a class player.
हम्म.
म्हणजे काही लोकांना म्हणजे स्टॅटिस्टिक्स बघायचं नसतं, त्या स्टॅटिस्टिक्सच्या पलीकडे असतात, ज्याच्याकडे क्लास असतो आणि त्याच्या पलीकडे एक असतो की कोण माणूस मॅच जिंकून देईल किंवा टुर्नामेंट जिंकून देईल.
हम्म. हम्म.
तू जर रिषभ पंतचं म्हणशील, दोन विकेटकीपरमधला जो रिषभ पंत आहे, रिषभ पंतचा व्हाईट बॉलचा ट्रॅक रेकॉर्ड एवढा चांगला नाही आहे जेवढा के एल राहुलचा आहे.
हम्म.
त्याचमुळे के एल राहुलला जास्त पसंती देण्यात आली. सगळ्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवला शेवटपर्यंत आणि त्याला जी काही संधी मिळाली, कारण त्याचा रोल खूप कमी होता, त्याचा रोल पाच सहा नंबरला जे काही रन्स करायचे होते साठ सत्तर ऐंशी नव्वद, त्याच्यात तीस नॉटआउटसुद्धा खूप महत्त्वाचे होते आणि त्या लोकांना खात्री होती की हा के एल राहुल जास्त करू शकेल, कारण ती कन्सिस्टन्सी आणि एक विश्वास असणं, त्या विश्वासामुळेच के एल राहुलला जास्त पसंती देण्यात आली रिषभ पंतपेक्षा.
हम्म. बरोबर. हम्म.
रिषभ पंत आपल्याला असं वाटतं थोडं इमोशनल डिसिजन होईल का की रिषभ पंतला आपण खेळवायचं, एवढा चांगला प्लेअर आहे, पण ॲक्च्युअल बघायला गेलं तर के एल राहुलच परफेक्ट पसंती होती.
बरोबर. माझा पुढचा प्रश्न असा आहे की वरुण चक्रवर्ती, आपल्याकडे आधीच संघामध्ये तीन फिरकी गोलंदाज होते, रवींद्र जडेजा, अक्षर पटेल आणि तिसरा कुलदीप यादव, आणि हे तिघं असतानाही वरुण चक्रवर्ती पहिल्या काही सामन्यांनंतर हर्षित राणाच्या ऐवजी आपण त्याला संधी दिली आणि त्यानं आपल्या संधीचं पूर्णतः सोनं केलं. कसं वर्णन कराल?
हे पुन्हा टॅक्टिक्सवर येतं.
हं.
तुमची जेव्हा स्ट्रॅटेजी, जे गेम प्लॅन तुम्ही करत असताना आणि प्लस तुम्ही काय करता की कुठे खेळताय, हेच ऑस्ट्रेलिया किंवा इंग्लंडमध्ये असतं तर आपली स्ट्रॅटेजी बदलली असती.
हं.
आपल्याकडे तीन किंवा चार फास्ट बॉलर असते, पण तुम्ही दुबईला खेळताय. दुबईला ही स्पिनरला स्लो विकेट असल्यामुळे फास्ट बॉलर कमी आणि स्पिनर जास्त असा प्रकार होतो. तर ह्यांनी एक मास्टर स्ट्रोक काय केला, एक बॅट्समन कमी केला, त्याच्या जागेवर अक्षर पटेल खेळला.
बरोबर.
संपूर्ण टुर्नामेंट अक्षर पटेल पाच नंबरवर खेळला, त्यामुळे त्यांना ॲडिशनल बॅट्समन कम बॉलर मिळाला.
हं. हं.
आणि तिथे एक फास्ट बॉलर कमी करून जो हर्षित राणा तू म्हणतोयस त्याच्या जागेवर त्यांनी वरुण चक्रवर्तीला खेळवला, कारण ही विकेट तीन फास्ट बॉलरची नव्हती आणि ती वारंवार सिद्ध होत गेली.
हं.
कारण वरुण चक्रवर्तीने ॲक्युरेट तर टाकलीच, इकॉनॉमी रेट पण खूप कमी होता त्याचा, फोर पॉईंट सिक्सचा इकॉनॉमी रेट आहे या टुर्नामेंटला, पण त्यांनी महत्त्वाच्या वेळेला महत्त्वाचे विकेट्स काढून दिले.
हं. हं.
त्यामुळे काय व्हायचं की नेहमी समोरच्या संघावर प्रेशर राहायचं.
बरोबर.
आणि दोन बॉलर असे होते की कुलदीप यादव आणि वरुण चक्रवर्ती हे अटॅकिंग बॉलर आणि दोन थोडेसे डिफेन्सिव्ह बॉलर म्हणजे अक्षर पटेल आणि रवींद्र जडेजा, त्यातले दोन ऑलराऊंडर आणि दोन बॉलर, तर तुमची बॅटिंग डेप्थ होती आठ ते नऊ पर्यंत.
हं. हं. आपण चॅम्पियन्स करंडक स्पर्धेच्या आधीपर्यंत अशी चर्चा ऐकली होती की रोहित शर्मा संपत चाललाय आणि ही कदाचित एक नेतृत्व कर्णधार म्हणून त्याची अखेरची स्पर्धा असावी. आता काय वाटतंय, रोहित शर्माची कारकीर्द अजून काही काळ खेळू शकतो?
मला वाटतं प्रशांत, ही थोडी चॅम्पियन्स ट्रॉफी स्क्रिप्टेड स्टोरी होती, ज्याच्यासाठी बनवून ठेवलं होतं. असं वाटतं की हे ताटामध्ये सगळ्या डिशेस ठेवलेले आहेत आणि अशी सिच्युएशन, अशी स्क्रिप्ट की दुबईमध्ये ते एक चॅम्पियन्स ट्रॉफी असावी, तिथे रोहित शर्मा लीड करतोय, सगळ्या गोष्टी आपल्या फेवरमध्ये आहेत.
हं.
एकच टीम जी होती जे कुठेही ट्रॅव्हल नाही केली, भारत सोडून बाकी सगळ्यांनी ट्रॅव्हल केलं. जी फायनलला आली टीम न्यूझीलंड, ती आठ हजार किलोमीटर ट्रॅव्हल करून आली.
हं. बरोबर.
त्यामुळे आपल्याला ॲडव्हान्टेज होता की सगळं आपल्याला विकेट्स, कंडिशन सगळे माहिती होते.
हं.
रोहित शर्माला नेतृत्व म्हणून, ॲज अ कॅप्टन म्हणून त्याला ॲडव्हान्टेज होता. त्याला माहिती होतं की ही टीम आपण आपण जिंकू शकतो ह्या पायाने घेऊन, आणि जर जिंकलो, चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकलो, जे बारा वर्षानंतर आपण जिंकणार आहोत, त्यामुळे नाव तर होणारच आहे.
हं. हं. बरोबर.
त्यामुळे सगळंच पथ्यावर पडलं आणि ते स्क्रिप्टेड स्टोरी अशी मला वाटली.
बरोबर. भारतीय क्रिकेटविषयी आता आपण चर्चा करत होतो. मुंबईचे माजी फिरकी गोलंदाज पद्माकर उर्फ पॅडी शिवलकर यांचं नुकतंच वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी निधन झालं. आपल्या कारकिर्दीमध्ये एकूण पाचशे एकोणनव्वद बळी घेणाऱ्या आणि मुंबईच्या सुवर्ण काळात त्या यशाचे महत्त्वाचे शिलेदार असलेल्या शिवलकर यांच्याविषयी कुलकर्णी सर तुम्ही काय सांगाल?
सर्वप्रथम पॅडी सरांना श्रद्धांजली, ज्यांच्याबरोबर खेळायचं भाग्य लाभलं. शिवाजी पार्क जिमखाना ते मुंबई ते इंग्लंड असा प्रवास झाला आणि त्यांना जवळून बघायचं एक भाग्य लाभलं.
त्यांच्यासारखा लेफ्ट आर्म स्पिनर मी आजतागायत पाहिला नाही, कदाचित होणार नाही. मुंबईतर्फे खेळलेल्या म्हणजे सगळेजण म्हणतात, आम्ही जेव्हा प्लेईंग इलेव्हन काढतो, मुंबईचं ऑल टाईम प्लेईंग इलेव्हन काढतो, त्यावेळेला एकमेव प्लेअर आहेत की जे टेस्ट न खेळलेले पण ऑल टाईम प्लेईंग इलेव्हनमध्ये पॅडी सरांचा नंबर सर्वात वरती असेल.
हं, हं.
एवढे ग्रेट बॉलर ज्यांनी बेचाळीस पाच विकेट आणि तेरा दहा विकेट काढण्याचा महापराक्रम केला, असे बॉलर आणि म्हणजे न भूतो न भविष्यती असा त्यांचा परफॉर्मन्स.
बरोबर. हं.
जेव्हा टीमला गरज आहे तेव्हा सगळेजण मुंबई म्हणजे नुसती मुंबईची टीम नाही तर अख्खी मुंबई जी वाट बघायची की एक माणूस आपल्याला जिंकून देईल ते पॅडी सर. एवढा मोठा त्यांचा एक हे आहे. मी एक छोटासा किस्सा सांगतो की वयाच्या अठ्ठेचाळीसाव्या वर्षी जेव्हा मुंबईच्या सिलेक्शन कमिटीने दिलीप वेंगसरकरने बघितलं की बाबा कोणीच मिळत नाही आहे, ए बोलवा रे पॅडीलाच बोलवा.
हं.
आणि पॅडीला बोलवल्यानंतर अठ्ठेचाळीसाव्या वर्षी माणूस खेळतोय अगेन्स्ट जी आर विश्वनाथ, ज्यांची शेवटची मॅच होती.
हं.
आणि त्यांचा जो स्पेल होता की सव्वीस ओव्हर सेहेचाळीस रन दोन विकेट, आणि त्यात जी आर विश्वनाथ सारख्या ग्रेट बॅट्समनची विकेट काढून मुंबईला पुन्हा जिंकून दिलं ते अठ्ठेचाळीस वर्षी.
बरोबर. शिवलकर सर खरंच किमयागार खेळाडू होते, पण त्यांना भारतीय क्रिकेट संघात खेळण्याचं भाग्य लाभलं नाही. त्यांच्याविषयी बरंचसं म्हटलं जातं, पण त्यांना काही वर्षांपूर्वी भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं सी के नायडू हा एक सन्मानजनक पुरस्कार दिला होता. पण त्यांच्याविषयी क्रिकेट जगतात म्हटलं जातं की ते चुकीच्या वेळी त्यांचा जन्म झाला.
नाही, मला असं वाटत नाही, कारण असे अनेक क्रिकेटर्स होऊन गेलेत ज्यांना म्हणू आपण आपण चुकीच्या वेळेला जन्माला आला. मला वाटतं त्यावेळचा कॉन्सेप्ट आणि आत्ताचा कॉन्सेप्ट ह्याच्यात फरक आहे. तुला मी एक उदाहरण म्हणून सांगतो की आत्ता तीन तीन लेफ्ट आर्म स्पिनर एका टीममध्ये खेळले, मनिंदर सिंग, रवी शास्त्री आणि दिलीप दोशी असे तीन लेफ्ट आर्म स्पिनर टीममध्ये खेळतायत.
बरोबर. हं. हं.
मग त्यावेळेला दोन लेफ्ट आर्म स्पिनर का नाही? आपण म्हणतो की बिशन सिंग बेदीमुळे पॅडी शिवलकर नाही खेळू शकले.
हं.
दोन ऑफ स्पिनर त्याच वेळेला टीममध्ये खेळायचे, इरापल्ली प्रसन्ना आणि व्यंकट राघवन, मग दोन लेफ्ट आर्म स्पिनर का नाही?
हं.
तर असं होऊ शकलं असतं. म्हणतो ना शिअर म्हणजे बॅड लक म्हणतो आपण, की त्यांचं दुर्दैव की ते नाही खेळू शकले.
हं.
आणि ती सोच मला वाटतं कुठेतरी ती सोचमध्ये मला वाटतं पॅडी शिवलकरांचं दुर्दैव होतं.
बरोबर.
आत्ताची सोच बघा तुम्ही, दोन दोन लेफ्ट आर्म स्पिनर खेळतायत. ह्याच कार्यक्रमामध्ये आपण जे बोलतोय चॅम्पियन्स ट्रॉफीबद्दल, ह्याच कार्यक्रमामध्ये चॅम्पियन्स ट्रॉफी जी काल झाली त्याच्या भारतीय संघात तीन लेफ्ट आर्म स्पिनर खेळले, तर किती म्हणजे विरोधाभास आहे बघा.
बरोबर. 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 कुलकर्णी सर, आज तुम्ही क्रीडाविश्व या व्यासपीठावर आमच्याशी भारतीय क्रिकेट संघाचं यश आणि शिवलकर सर यांच्या आठवणींबाबत आम्हाला खूप छान माहिती दिलीत. तुम्ही आमच्या आकाशवाणीच्या स्टुडिओत आलात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
आता आपण चर्चा करत होतो SULAKSHAN KULKARNI सरांशी. यानंतर आपण चर्चा करणार आहोत शिवछत्रपती पुरस्कार विजेत्या माजी कबड्डीपटू VEENA KHAVALE - SHELATKAR यांच्याशी. खवळे मॅडम, तुमचं क्रीडाविश्वच्या व्यासपीठावर मी स्वागत करतो. नमस्कार.
धन्यवाद.
नुकतंच भारतानं महिलांच्या आशियाई अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेमध्ये विजेतेपद पटकावलं. या विजयाचं कशा रीतीने तुम्ही विश्लेषण कराल?
प्रशांत, मला वाटतं ही एक मोठं व्यासपीठ भारतातल्या, महाराष्ट्रातल्या सगळ्या कबड्डीपटूंसाठी आहे. कारण काही वर्षापूर्वी भारताच्या ज्या खेळाडू होत्या, आपण अनेक वर्ष भारतीय किंवा महाराष्ट्राचे खेळाडू खूप छान परफॉर्मन्स कबड्डी या खेळामध्ये देत आहेत, पण अजूनही त्यांना आंतरराष्ट्रीय स्तरावर व्यासपीठ मिळत नव्हतं. गेल्या काही वर्षापासून हे व्यासपीठ आम्हाला मिळायला लागलंय आणि ही खरोखरच अत्यंत अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे की भारतीय खेळ महिला पण पुढे नेत आहेत. आणि आत्ताच आपले जे एशियन कप आपण जो जिंकला त्याच्यामध्ये आपली कर्णधार पण सोनाली शिंगटे ही आपली महाराष्ट्राची खेळाडू आहे. हे आपलं खरंच आपल्यासाठी अभिमानास्पद आहे.
सोनाली शिंगटे जी आपल्या लोअर परेलची एक खेळाडू आणि रेल्वेचं ती प्रतिनिधित्व करते आणि हा खरंच आपल्यासाठी अभिमानास्पद क्षण.
हो. हो. हो.
पण आशियाई अजिंक्यपद स्पर्धेनंतर पुढे मोठं आव्हान आहे, ते आहे विश्वचषक कबड्डी स्पर्धेचं.
होय.
जूनमध्ये बिहारमध्ये ही स्पर्धा होते.
होय.
खरं तर दोन हजार बारा नंतर पूर्णतः तेरा वर्षांनी ही स्पर्धा होते.
नक्कीच.
काय सांगाल, कुणाचं आव्हान असेल भारतापुढं?
निश्चितच इराणचं असेल आणि त्यापाठोपाठ चायनीज तेपईचं असेल.
हं.
इराणच्या संघाने काही वर्षापूर्वी आपल्या संघाला हरवलं, ती हार आपल्या अत्यंत जिव्हारी लागली. त्या दृष्टीने यावर्षी या इयरला मात्र खूप चांगल्या संघाची बांधणी भारतीय निवड समितीने केली असं म्हणायला हरकत नाही, कारण कम्पॅरेटिव्हली इराण संघ यावेळेस तेवढा ताकदीने वाटला नाही.
हं.
अर्थात याची अनेक कारणं असतील, कारण त्यावेळेला म्हणजे काही वर्षापूर्वी एका गुणाने आपण हरलो, त्या वर्षी समोरच्या संघाच्या प्रशिक्षक म्हणून आपल्या भारतीय प्रशिक्षिका शैलजा जैन मॅडम होत्या.
हं.
तर या टेक्निक आणि टॅक्टिक्समध्ये कुठेतरी इराणला अजून आवश्यकता आहे, पण तरी पण आपण कुठेही गाफील राहणं मात्र चुकीचं ठरेल, कारण प्रो कबड्डी लीगमध्ये आज इराण खूप चांगली कामगिरी करते, इराणचे खेळाडू खेळतायत, त्यामुळे त्यांनी खूप काही चांगले स्किल्स आपल्याकडून त्यांना मिळालेत आणि डेव्हलप त्यांनी स्वतःचे केलेत.
बरोबर.
याशिवाय अजून एक महत्त्वाची गोष्ट, आपल्याकडे स्किल आहेत, आपल्याकडे टेक्निक आहे, टॅक्टिक्स आहेत, पण इन मेडिकल फील्ड म्हणजे स्पेसिफिकली आपण म्हणू की कबड्डी हा इंजुरी आम्ही अंगावर घेऊन खेळतो. लाल मातीतला खेळ आहे, मारामारीचा खेळ आहे, नो डाऊट इंजुरी हे असणारच, पण इराणच्या इंजुरी मॅनेजमेंटमध्ये म्हणजे आपण रिहॅबचे जे प्रकार मी जे समजून घेतले ते फार वेगळे, जसे आपण म्हणतो त्या दृष्टीने भारताने तयारी केली पाहिजे.
बरोबर. आपण जर बघितलं की इराण कबड्डी खेळायला शिकलं आणि त्यांना शिकवलं हे भारतानं. आता गेल्या काही वर्षामध्ये भारतीय प्रशिक्षक हे त्यांना नकोसे झाले आहेत. ते त्यांची स्वतःची संस्कृती निर्माण करतात असं वाटतंय?
हो, निश्चितच. मुळात इराणमध्ये काही मोठ्या प्रमाणावर आता कबड्डीची स्वतःची लॅब आहे, म्हणजे तिथे मुलं जाऊन, खेळाडू जाऊन स्वतः प्रॅक्टिस करतायत. कम्पॅरेटिव्हली तशी लॅब आपल्याकडे साई वगळता महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये आढळत नाही.
त्यामुळे त्याप्रमाणे अभ्यास आपल्याकडेही सुरू झाला पाहिजे. रिहॅबिलिटेशन म्हणजे आफ्टर इंजुरी किंवा इंजुरी होऊ नये म्हणून होणारा फिटनेस, त्यासाठी लागणारा जो डाएट आणि न्यूट्रिशनचा जो प्लॅन आहे तो आपल्या खेळाडूंनी आता अगदी स्थानिक पातळीपासून आपल्या खेळाडूंनी त्याची तयारी करणं फार गरजेचं आहे. तर कदाचित आपण इराणपेक्षा चांगली संस्कृती, नव्याने खेळाची बांधणी आपण करू शकतो.
महिलांच्या प्रो कबड्डी लीग स्पर्धेची पण आपण बरीच वर्ष प्रतीक्षा करतोय. जसं पाहिलं तर दोन हजार चौदा पासून जवळपास अकरा प्रो कबड्डी लीगचे पुरुषांचे हंगाम झाले, पण महिलांची अजून एकही प्रो कबड्डी लीग स्पर्धा झाली नाही.
हं. होय, खरंच आहे. खूप प्रतीक्षा आहे. अगदी तळागाळातल्या खेळाडू desperately they are waiting for that game, कारण मोठं व्यासपीठ मिळते, टी व्हीवर ॲप्रिशिएट करतायत, पालक सपोर्ट करत नाही, पण पी के एलमध्ये जेव्हा आपलं घरातलं पिल्लू जेव्हा खेळताना पालक पाहतात त्यावेळच्या नंतर येणारा जो अप्रोच आहे, ॲप्रिसिएशन आहे, that is different.
हं. हं.
So all over the India म्हणजे अक्षरशः आतुरतेने वाट बघतायत की महिलांची प्रो कबड्डी लीग पुन्हा एकदा केव्हा सुरू होते याची प्रचंड उत्सुकता आज महाराष्ट्राच्या आणि भारताच्या कबड्डी खेळाडूंमध्ये आहे.
आपण आता भारतीय कबड्डीविषयी बोलत होतो, आता आपण महाराष्ट्राच्या कबड्डीविषयी बोलूया.
हो, एम के एल.
आणि महाराष्ट्र कबड्डी लीग हेच मला म्हणायचं होतं की दोन हजार सतराला मला वाटतं शेवटचा हंगाम झाला होता आज,
हो, आणि मी अँकरिंग केलेली, मला आठवते, कॉमेंट्री केलेली त्या एम के एलमध्ये.
आणि आता त्याला आठ वर्ष झाली.
निश्चितच.
महाराष्ट्राची कबड्डी ह्या आठ वर्ष मागे गेली असं वाटतं?
नाही, मागे नाही गेली. ड्यू टू करोना म्हणजे पॅन्डेमिक एरामध्ये मला वाटतं की थोडंसं परिणाम झाला, प्रत्येक खेळामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये आगे पिछे झालो. पण मला वाटतं की या नंतर सर्व खेळाडूंना अपेक्षा आहे, फक्त थोडासा असोसिएशनमधले काही क्लॅशेस किंवा थोडासा सुवर्णमध्य ॲडॉक कमिटी आणि महाराष्ट्रातील संघटकांनी, प्रायोजकांनी या दृष्टीने जर सकारात्मक पावलं उचलली तर निश्चितच लवकरच महाराष्ट्र प्रो कबड्डी लीगसारखी किंवा एम के एलसारखी पुन्हा या मॅचेस, या लीग सुरू होतील आणि महाराष्ट्रातल्या, भारतातल्या कबड्डी खेळाडूंना पुन्हा नवीन पद्धतीने नवीन व्यासपीठावर त्यांना स्वतःचा खेळ हा दाखवता येईल.
हं. हं.
आणि त्याच्यासाठी त्यांना खूप फिटनेस आणि स्किल अँड टॅक्टिसची गरज आहे आणि त्यासाठी ते सज्ज आहेत असं मला वाटतं.
खवळे मॅडम, तुम्ही आमच्याशी KRIDAVISHWA या कार्यक्रमामध्ये भारतीय संघाचं जे कबड्डीमध्ये आशियाई अजिंक्यपद मिळवलं त्याविषयी चर्चा केली, त्याबद्दल धन्यवाद.
हो, धन्यवाद.
आता आपण आढावा घेणार आहोत आठवड्याभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा. भारताच्या महिला संघानं इराणमध्ये झालेल्या सहाव्या महिला आशियाई अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेमध्ये पुन्हा एकदा आपलं वर्चस्व सिद्ध केलं. भारतानं अंतिम सामन्यात इराणला पस्तीस बावीस असं नमवलं आणि पाचव्यांदा चषकावर आपलं नाव कोरलं. सोनाली शिंगटे, पूजा यांच्या धारदार चढाया, त्यांना साक्षी शर्मा, ज्योती यांची मिळालेली पकडीची साथ यामुळेच भारतानं हे जेतेपद मिळवलं.
महाराष्ट्राच्या मुलींनी जालंधर येथे झालेल्या फेडरेशन चषक कुस्ती स्पर्धेमध्ये उपविजेतेपद पटकावलं. श्रोते हो, याचबरोबर KRIDAVISHWA हा कार्यक्रम मला समाप्त करायची अनुमती द्या. पुन्हा आपण भेटू याच दिवशी याच समयी. तोपर्यंत प्रशांत केणीचा नमस्कार.